नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आपलं विहिरीपासलं वावर आहे ना, तयार झालं होतं बरं का. तिथे ना आज मका लावायला सऱ्या बिऱ्या पाडून ठेवले. यांना म्हणलं 2 बाया पाहते मी रोजाच्या, मका लावून घेऊ. मला म्हण नाही नाही बाया पाहायची काही गरज नाही म्हणे, मी एकटा लवितो. मी एकटा कितका झालो म्हणे 5 गुंठे मका लावायला, पाहू तरी लावून झाली का नाही. चला ओ, झाली का मका लावून?
होत आली, होत आली.
होत आली?
हा.
अयो, 5 गुंठे मका इतक्यात?
आणि मग
आता तर आली होते तुम्ही, 20 मिनिटं झाले घरून.
अत्याधुनिक यंत्र असलं काय टाइम लागतोय.
अरे बाबो, तरीच म्हणलं एकटा माणूस कस काय मका लावायला तयार झाले.
आणि डायरेक्ट एक एक फुटावरती का अर्ध्या अर्ध्या फुटावर डायरेक्ट मका पडत ती ना.
काय बोलते, बी पडत आहे का? पण नुसतं मशीन घेऊन पडत या.
मग पडत आहे, दोनदा तीनदा पाहिलंय बी पडत आहे का नाही. चार साऱ्या झाल्या बी पाहतोय मी.
बाई आईला घंटो का काम मिनिटं मी झालं बर का. मशीन कुठून आणलं?
अगं मित्रांना आणलं होतं, त्यांना घेतली, तो म्हणे घेऊन जाय म्हणे, हे करून पाहिजे.
अरे वा,
आपल्याला नाही माहिती बरं का कोणत्या कंपनीचं आहे काय आहे. आपल्याला मित्रांनी दिलंय, आणलंय वापरायला. नाही तर परत तुम्ही कमेंट मध्ये म्हणता केवढ्याला आणलं, किती किलो मका लागती, काय लागती.
नाही कोणत्या कंपनीचं आहे ते सगळं जाऊन द्या, पण हे भारी काम झालं तुमचं.
हा
जवळपास अर्धा पाऊण तासामध्ये 5 गुंठे मका लावून झाली आहे का नाही?
हा मग
म्हणजे 1 एकर किती वेळात होईल?
उठत बसत 5-1 तास धरून चाल.
भारी ना. पण मग बाया लावायचं टेन्शनच नाही. तर 2 रोजाच्या बाया लावल्या असतात, अख्खा इळ घातला असता एवढी मका टोपायला. त्याच्यात बी ताण लागली, पाय दुखत येन, वाकून लावलंय, सारखं अंतर नाही. हे मशीनचं काम भारी झालं गाड्या भाऊ. हे पा, चालून द्या, चालून द्या.